नमस्कार, मी सारिका माझ्या समस्या समाधान या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कर्जातून सुटका कशी मिळवू शकतो या समस्येबद्दल जाणून घेणार आहोत. कर्जमुक्तीकरिता पुढे सांगितलेला उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच फायदा होईल. एका महिन्यातच तुम्हाला अनुभव येतील. यासाठी तुम्हाला अंगारक स्तोत्र हे रोज म्हणायचं आहे किंवा वाचायचं आहे. या स्तोत्रालाच ऋणमोचन स्तोत्र किंवा भौम स्तोत्र असंही म्हणतात. हे स्तोत्र मंगळवारी सुरुवात करून रोज एका बैठकीत म्हणजेच एकदा वाचायला किंवा म्हणायला बसल्यानंतर ते सलग 8 वेळा असं तुम्हाला 9 आठवडे नियमित म्हणायचं आहे. परत एकदा सांगते, एका बैठकीत म्हणजेच एकदा वाचायला किंवा म्हणायला बसल्यानंतर ते सलग 8 वेळा असं तुम्हाला 9 आठवडे ते नियमित रोज म्हणायचं आहे.
हा उपाय करत असताना कोणत्या ना कोणत्या मार्गाने, कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्याजवळ नक्कीच पैसा येईल आणि तुम्ही ते कर्ज फेडू शकाल किंवा त्या कर्जाची रक्कम तुम्ही देऊ शकाल.
हे स्तोत्र मी तुम्हाला पुढे देतच आहे, पण जर कोणाला संस्कृत वाचायला कठीण वाटत असेल किंवा त्याचे उच्चारण बरोबर करता येत नसेल तर हे स्तोत्र ऑडिओमध्ये सुद्धा मी माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तुम्ही तिथे जाऊन सुद्धा हे स्तोत्र वाचू शकता किंवा ऐकू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. नवीन समस्येचे समाधान जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव.